संस्कृती सचिन तरटे. गुरुजन आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण इथं स्वातंत्र्याचा अर्थ आणि आपली जबाबदारी या महत्त्वाच्या विषयांवर बोलण्यासाठी इथे एकत्र जमलो आहोत. आपण कधी विचार केला आहे का की आपण 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला खूप उत्साहात असतो, पण कधी विचार केला आहे का 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी रोजी आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो, पण नेमकं स्वतंत्र म्हणजे काय? स्वतंत्र म्हणजे फक्त इंग्रजांच्या गुलामगिरीतून मिळालेली मुक्ती नाही. ते फक्त तिरंगा फडकवणे, राष्ट्रगीत म्हणण्यापुरतेही मर्यादित नाही. आपल्याला हे स्वातंत्र्य सहज मिळालेलं नाही. अनेक क्रांतिकारकांनी, स्वातंत्र्यवीरांनी आणि महापुरुषांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस यांनी आपलं बलिदान दिलं आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. पण आता प्रश्न असा पडतो की या स्वातंत्र्याचं रक्षण करण्याची जबाबदारी कोणाची? ती जबाबदारी सरकारची आहे का? तर नाही. ती
जबाबदारी सरकारची नाही. तर ती जबाबदारी सरकारची नाही, ती जबाबदारी माझी आहे, तुमची आहे, आपल्या सर्वांची आहे. तर ती जबाबदारी काय आहे? आपली पहिली जबाबदारी आहे जागरूक नागरिक बना. आपल्या देशात काय चाललंय याची माहिती ठेवा. आपले हक्क आणि आपले कर्तव्य समजून घ्या. आपली दुसरी जबाबदारी आहे एकतेचा सन्मान. आपण वेगवेगळ्या जाती धर्मांचे असलो तरी आपण एक आहोत ही भावना नेहमी मनात ठेवा. संविधानाचा आदर करा. संविधानाने आपल्याला खूप अधिकार दिले आहेत, त्यासोबत काही कर्तव्यही दिले आहेत आणि त्या कर्तव्यांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. शिक्षण आणि ज्ञान. स्वतःला शिक्षित करा. शिक्षणामुळे आपल्याला चांगल्या व वाईट गोष्टींमधील फरक समजतो. आज आपण स्वातंत्र्याचा खरा अर्थ समजून घेतला पाहिजे. स्वातंत्र्य हे आपल्याला एक मिळालेलं वरदान आहे, पण ते वरदान टिकवून ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. आज आपण स्वातंत्र्याचा खरा अर्थ समजून घेतला पाहिजे. चला तर आज आपण सर्वजण मिळून प्रतिज्ञा करूया की आज आपण आपल्या स्वतंत्र भारताचा सन्मान वाढवू आणि एक जबाबदार नागरिक बनू. जय हिंद, जय भारत. Thank you.